Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं महावितरण यांना प्रीपेड मीटर नाकारणं याविषयी निवेदन देण्यात आलं. महावितरण कंपनीकडून वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवण्याबाबत प्रक्रिया सुरू झाली आहे. वास्तविक वीज मीटर निवडीबाबत वीज कायदा 2003 कलम 55 नुसार ग्राहकांना स्वातंत्र्य आहे की वीज वितरण कंपनीकडून एक प्रकारे अघोषित सक्ती करून बंधनकारक असल्याचं चित्र बघण्यात येत आहे, जे वीज कार्यालयातील तरतुदींचे सरळ सरळ उल्लंघन आहे. त्यामुळे प्रीपेड मीटर बसवण्यासाठी अजिबात इच्छुक नसल्यानं वीज मीटर लावण्यात येऊ नये अशी मागणी बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं आज करण्यात आली. यावेळी बहुजन संघ शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अशोक खालकर, रमेश आवटे, निवृत्ती अरिंगळे, लक्ष्मण मंडाले, अशोक पाळदे, विष्णुपंत गायखे, तानाजी कुटे, नंदू सोनवणे, नाना नागरे, वसंतराव अरिंगळे, अशोकराव ठुबे, मोतीराम पाटील आदी शेतकरी या निवेदनादरम्यान उपस्थित होते. जर महावितरण कंपनीनं कुठल्याही प्रकारची दखल या निवेदनाची घेतली नाही तर संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असं उपायुक्त अभियंता नंदकुमार काळे यांना सांगण्यात आलंय.
संघटनेच्या वतीनं जे महावितरणच्या मार्फत जबरदस्तीने प्रीमीटर लावले जात आहे त्याविषयी निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि सभासद या ठिकाणी आलो होतो. आणि या ठिकाणचे जे महावितरणचे अधिकारी आहेत नंदकुमार काळे यांना आम्ही आमचे निवेदन सादर केलेलं आहे. आणि जे काही जबरदस्तीने मीटर लावण्याचं धोरण महावितरणच्या वतीनं केलं जात आहे, कुठल्याही ग्राहकांना विश्वासात घेतलं नाही. ही स्कीम फायद्याची आहे का तोट्याची आहे याचीही कोणाला काही कल्पना नाही, परंतु त्याच्यामध्ये तोटेच जास्त आहे. काही ग्राहकांनी जे काही आम्ही बातम्यांच्या माध्यमातून बघतो, या ठिकाणी एका ग्राहकाचं दर महिन्याला बिल 17,000 येत होतो, परंतु प्रीपेड मीटर लावल्यानंतर 8 दिवसातच त्याचं ते 17,000 रुपये त्या ठिकाणी मायनस झाले. आणि म्हणजे चौपट बिल तुम्ही देणार किंवा तुमच्या मर्जीनेच ते कारभार चालणार असं चालणार नाही. कायद्याप्रमाणे ग्राहकांना तुम्ही त्याची कल्पना दिली पाहिजे आणि त्यांना ग्राहकांचा तो अधिकार आहे, परंतु तसं न करता दांडगाईनी कुठेतरी त्यांचे जे काही सिक्युरिटी ऑफिसर असेल त्यांना पाठवून वेगवेगळ्या सोसायटीमध्ये जाऊन ते मीटर लावल्या जात आहेत, ते थांबवण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जर या ठिकाणी सरकारने किंवा महावितरणने ऐकलं नाही तर बहुजन शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि याला सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनी आणि सरकार असेल असं मी या आमच्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकारीच्या वतीने असं.
रमेश आवटे, बहुजन शेतकरी संघटनेचा जनरल सेक्रेटरी या नात्यानं.
मी सर्वसामान्य ग्राहक, शेतकरी त्यांच्या संदर्भामध्ये काही मतं व्यक्त करतोय. आज आमच्या बहुजन शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अशोकराव खालकर मागण्या सातत्यानं अशा आहे का विधान परिषदे विधानसभेच्या अगोदर होऊ घातलेल्या विधानसभेच्या अगोदर त्यांनी महाराष्ट्र शासनाने स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर या संदर्भात सबंध महाराष्ट्रात जो उद्रेक झाला, सामान्य कामगार, शेतकरी, उपभोक्ता, ग्राहक यांनी जो उठाव केला तर हे जबरदस्तीनं आमच्यावरती हे प्रीपेड मीटर लागू करू नये याबाबत कायद्यात सुद्धा तरतूद आहे का सामान्य ग्राहकांना तो अधिकार आहे का हे मीटर आमच्या परवानगीशिवाय जबरदस्ती तुम्ही लावू शकत नाही. परंतु वातावरण असं निर्माण केलेलं आहे की हे जणू काही शासनाचंच धोरण आहे आणि कायदा विदा सर्व बाजूला बसून एक 3-4 कंपन्यांना हजारो कोटी रुपयाचे टेंडर देऊन 6,500 रुपये किमतीचं मीटर 12,500 रुपयाच्या किमतीपर्यंत पोहोचून सामान्य उपभोक्त्यांचा गळा घोटण्याचं काम सुरू केलेलं आहे. उद्योगपती धार्जिणं हे धोरण आहे. या धोरणाला आमचा सक्त विरोध आहे आणि बहुजन शेतकरी संघटना या माध्यमातून निवेदन देत आहे. एवढ्यावर जर थांबलं नाही तर आम्हाला सनदशीर मार्गाने मोठं आंदोलन उभं करावं लागेल.